आता बातमी पाहूयात जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विकास कामांच्या श्रेयवादाची. ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद तसेच जिल्हाधिकारी कार्यालय ते थेट मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करून जुन्नर तालुक्यासाठी भरघोस निधी आणण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. जिल्हा नियोजन समितीच्या मंजूर झालेल्या निधीबाबत सध्या तालुक्याचे आजी माजी आमदार व त्यांचे कार्यकर्ते आम्हीच कामे मंजूर करून आणली असल्याचा कांगावा करून आमच्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या टीका करत आहेत, असे सांगून जुन्नर तालुक्यासाठी आपण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून 12 कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे, अशी माहिती भाजप नेत्या व जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके यांनी दिली. नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्राच्या सभागृहात रविवार दिनांक 27 रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत आशाताई बुचके यांनी ही माहिती ठणकावून सांगितली. सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या माझ्यावर टीका करणे हा विरोधकांचा आवडता छंद आहे, असे सांगून सगळीच कामे आम्ही केली हे माजी आजी आमदारांनी म्हणणं योग्य नाही. विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी कामे मंजूर केली असतील, परंतु माजी आमदारांनी ज्या पद्धतीने जिल्हा नियोजन मंडळाची कामे आपणच मंजूर केली असल्याच्या भूमिकेवर आशाताई बुचके यांनी टीका केली. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आता जनतेची दिशाभूल करू नये असा टोला देखील त्यांनी लगावला. तालुक्यातील विविध प्रश्नांना त्यांनी समर्पक उत्तरे दिली. या पत्रकार परिषदेला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, नारायणगावचे माजी उपसरपंच आशिष माळवतकर हे देखील उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये नेमक्या आशाताई बुचके काय म्हणाल्या याविषयी जाणून घेतले आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
अशा पद्धतीचा कागावा करणाऱ्यांनी केला आणि त्यावेळी मात्र आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला पालकमंत्री ऑफिसकडनं ज्या सूचना आल्या की आपल्या याद्या सलग आहेत, जो ज्याचा वाटा आहे तो त्याला दिल्यानंतर आपल्या याद्या देखील ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत आणि पुढच्या टप्प्यात देखील राहिलेल्या याद्या परिपूर्ण होणार आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या याद्या ज्या आलेल्या आहेत त्या तुम्ही प्रकाशित करा. आम्ही आमच्या जी कामं आलेली आहेत ती एकूण मंजूर निधीच्या 37 कोटी जे मंजूर केले असं म्हणतात त्यामध्ये आमचा वाटा 11,92,25,000 इतका आहे. गाव वाईज तो आम्ही प्रत्येक विभाग वाईज त्याच्यामध्ये विकास कामांमध्ये शीर्षकद्वारे जर हेड वाईज आपण घेतलं तर या कामांमध्ये प्रत्येक हेड अंतर्गत अंगणवाडी बांधकाम दुरुस्ती 78,75,000 हा संपूर्ण हेड वाईज असणारा कार्यक्रम आम्ही आमच्या दुसऱ्याच दिवशी प्रकाशित केलेला कार्यक्रम आहे.
बरोबर? याही पलीकडे जाऊन ही जी कामं आहेत ही संपूर्ण त्या त्या गावाने आमच्याकडे मागणी केलेल्या ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार आहे. त्या गावाची मागणी आहे आणि त्या गावाने मागणी केल्यानंतर ग्रामपंचायतीचा ठराव मागणीपत्र आल्यानंतर आपण दिलेली आहे. त्यामुळे कोणी काय बोलावं, कोणी काय करावं याच्यापेक्षा गेली 33 वर्ष राजकारणात आहोत, म्हणून काम कशा पद्धतीने व्हावं, काम ग्रामपंचायतीने ठराव प्रस्ताव दिल्यानंतर आपण ही कामं आज करत आहोत. असं म्हणायचंय की या तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा, ते आमदार आहेत, त्यांची देखील कामं आहेत. कारण आम्हाला स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलंय की पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आमदारांची कामं सुद्धा आपण पूर्णपणे काही काढत नाही आहोत, त्यांचीही कामं घेणार आहोत.
त्यांनी 24 कोटी
म्हणजे याचा अर्थ त्यांचाही त्याच्यामध्ये आहे ना सहभाग. ते किती सांगतात त्याला काही अर्थ नाही, पण कामं त्यांची देखील आहेत. त्यांनी 24 सांगितली, पण त्यांचीही 10-12 कोटी तर असतील, 20 कोटी असतील, ते 24 सांगतायत पण 15 तर असतील. आम्ही जसं सांगतोय, आम्ही आकडे काढून दाखवतोय, आम्ही गाववाईज ठरावानिशी दाखवतोय, मग त्यांनी दाखवला तर योग्यच असेल.
त्यांनी पत्रव्यवहार दाखवला.
शिंदे गट सांगताय पण निश्चितपणाने त्यांची असतील, पण सगळीच आमची म्हणणं हे काय बरोबर नाही. सगळे आहेत तर सगळ्यांचीच कामं आहेत असं मला वाटतं.
तुमच्या आघाडीतली मंडळी असं चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल करतायत.
दिशाभूल त्यांनी करायची की नाही करायची, जनतेला खूप काही कळतं. कधी कधी असं वाटतं की आपल्यापेक्षाही सर्वसामान्य नागरिक खूप सुज्ञान आहे, त्यालाही कळतं, हे आपण विसरून चालणार नाही. आणि शेवटी कागद बोलतो, तुम्ही आणि मी बोलण्यात काही मजा नाही.
मग थेट तुम्ही त्यांना त्यांच्यावर काय टीका कराल किंवा तुमचं काय नाही?
टीका करायला माझ्याकडे वेळच नाहीये. त्यांना काय बोलायचंय, काय करायचं तो त्यांचा भाग आहे.
कारण सोशल मीडियावर सातत्याने तुमच्यावर टीका केली जाते, मग त्यांना तुम्ही कसं उत्तर द्याल?
इव्हन ज्या वेळेला हे सगळं मला वाटतं की त्यांच्याकडे दुसरं कामच नाहीये. टीका करणं हा त्यांचा आवडता छंद आहे असं मी त्यांच्याकडे पाहते.
विद्यमान आमदार असं म्हणाले, राज्यामध्ये पळवा पळवी आणि जुन्नर तालुक्यामध्ये बनवा बनवी सुरू आहे. मात्र त्यांनी तुम्हाला सॉफ्ट कॉर्नर दिला की या कामांमध्ये आशाताई बुचकेंची सुद्धा काही कामं आहेत. त्यांचा हो वारंवार तुम्हाला जो सॉफ्ट कॉर्नर असतो, तुम्ही कसं पाहता मग?
नाही, माझ्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर असतो किंवा नसतो. मी तर कधी कोणाचं व्हॉट्सअपवर काय चाललंय ते सुद्धा पाहत नाही, कारण तेवढा वेळच नसतो. ज्याला काम करायचं आहे त्याने फक्त काम. आणि मी नुसतं ही विकास कामं होत राहणारी आहे, या निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, याच्या पलीकडे जाऊन देखील जनतेचे अनेक प्रश्न आहेत, याकडे तुम्ही पाहणार आहात का? मी कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्ता म्हणून काम करते. मला वाटतं जुन्नर तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, पीडितांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, या ठिकाणी विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, त्याकडे कोणी पाहणार आहे का? ते सगळे प्रश्न मला पाहावे लागतात. यांना एकच धंदा आहे, पण मला अनेक असणाऱ्या त्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं लागतं आणि म्हणून माझ्याकडे ह्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ नाही. कुठल्याही व्यक्तीला वाटलं की प्रश्न सुटत नाही की तो सरळ थेट ते गाव माझ्याकडे येतं. आणि आजही कुणीही दिलं नसलं तरी MSEBचं तुम्ही जर पाहिलं तर या याद्यांमध्ये MSEBच्या देखील संपूर्ण तालुक्यातल्या याद्या की किती डिप्प्यांची मागणी आहे, किती डिप्प्या कुठे कुठे पाहिजे, ज्या गावामध्ये 63च्या डिपीनी भागत नाही, ज्या वाडीमध्ये इथे गोळेगाव सारखं ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र, ज्या ठिकाणी अष्टविनायकपैकी असणारा गणपती आहे आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला वीज वाढवली पाहिजे, तिथे 100च्या डीपी एक आहे तर 2 केल्या पाहिजेत. अशा अनेक ठिकाणी नळावण्यासारख्या ठिकाणी देखील आपल्याला विजेचा दाब कमी पडतो, तिथे वीज लोकांना पुरेशी मिळत नाही. हा एकच अपघात नाही झाला, त्याच्या आधी देखील 2 अपघात झाले आणि त्या ठिकाणी त्या शाखा अभियंत्यापासून तर बहिर साहेबांपर्यंत मी स्वतः पोहोचली. इथे फक्त जे शो करणारे लोक आहेत त्यांनी इथे केलं, पण मी स्वतः पुण्याला बहिर साहेबांची भेट घेतली, मी चव्हाण साहेबांची भेट घेतली, पालकमंत्र्यांच्या इथे त्या ऑफिसला भेटून त्यांना मी सांगितलं, साहेब काय चाललंय. त्याच्यानंतर तिथे एक शाखा अभियंता आहे, छोटा माणूस, त्याच्यावरच सगळे हल्ले करत होते. मी तिथून सांगितलं की जर ती जागा वाढू शकते त्या ठिकाणी तो प्रयोग का होत नाही. त्याच्यानंतर नोटिसा निघाल्या. नोटिसा निघून झालं का काम? झालं का? का नाही झालं? आणि काढायचंच असेल तर पूर्ण जुन्नर तालुक्याचं काढा. एकाच ठिकाणी आपण फोकस करतो, व्हायला हवं,
सुरुवात पूर्ण तर व्हायला पाहिजे ताई, मग ती नका म्हणता.
ती सुरुवात व्हायला पाहिजे, पण त्याच्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी सक्षम गावातले आणि अशा सक्षम गावातले असणारे सरपंच तितकेच सक्षम असल्यामुळे निश्चितपणाने तुमच्या मागणीचा एक पत्रकार म्हणून ते विचार केल्याशिवाय राहणार नाही.
कोणाला तरी पाठीशी. मग मी ते सांगतो ना, राजकारण करणार मी.
तुमची थेट मागणी त्यांच्याकडे गेलेली आहे तर नक्कीच ते चालू केल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रशासन म्हणून पोलीस स्टेशनचे साहेब किंवा DYSP यांना जरी सांगितलं, मी तर बोलणारच आहे, तुम्ही सांगितलं म्हणजे पत्रकारांचा आम्ही सन्मान करतो, आमचं कामच आहे, परंतु ती कारवाई होईल असं मला वाटतं.
वारुळवाडी शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची कार्यकारिणी जाहीर झाली, त्याबद्दल जुन्नर भाजपचं काय मत आहे?
चांगली गोष्ट आहे ना, पक्ष कार्यकर्त्यांमध्ये चळवळ निर्माण झाली ती व्हावी, त्याच्याने कामाची जी म्हणतो की जी गरिमा आहे ती वाढते किंवा उदासीनता जी आहे किंवा कामाच्या स्पर्धा वाढल्या पाहिजे.
वारुळवाडी भाजप.
विकासाच्या स्पर्धा जसं वाढावं त्याच्यासाठी पक्षांमध्ये विकासाच्या स्पर्धा वाढण्यासाठी चळवळ उभी राहते, होणारच ना, साहजिक. जो तो आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न का करणार नाही?
काही भाजप
कसं असतं की जो सत्तेत असतो, सत्तेमध्ये बसतो, त्यावेळी निश्चितपणाने काम जो करतो तो चूक करू शकतो, जो काम करत नाही त्याच्याकडून चूक होतच नाही.
नाही, पण छत्रपती वातावरण दूषित करण्याचं काम होतंय.
भास्कर बरोबर होते का नाही? भास्कर बरोबर होते.
याबद्दल बोलत नाही.
राज्यपाल असतील, केंद्रीय प्रवक्ते असतील, यांची वक्तव्य त्या संदर्भात येत आहे.
म्हणजे राज्यपालांकडनं जे घडलं त्यांचं समर्थन आम्ही अजिबात करणार नाही. ती चूकच ती आम्ही ॲक्सेप्ट करतो, आम्ही त्या गोष्टीला नकारत नाही. कारण आमच्यामध्ये असणारे ज्येष्ठ नेते आहेत, वर पक्षामध्ये दिल्लीपर्यंत हा आवाज गेलेला आहे, त्या ठिकाणी नक्कीच चर्चा कालपासून चालू आहे. आमचं लक्ष देखील तिकडेच लागलेलं आहे आणि आम्ही शिवजन्मभूमीतले आहोत म्हणून त्याची तीव्रता आमच्या मनामध्ये जास्त आहे. मला असं दिसून आलं परवा की मागील 7-7 वर्षाची बिलं भरलेलीच नाहीये, तरी सुद्धा मी सांगितलं की बाबा रे तुम्हाला 7 लाख बिल आलंय, तुम्ही फक्त 10,000 भरा. आणि समोरच्याला सांगितलं 10,000 आलेत ना, रुपया आलाय ना, डीपी द्या, नाही दिली तर मला तिथे यावं लागेल. सत्ता असली तरी आशाताई रस्त्यावर उतरणार आणि शेतकऱ्यांच्या बाजूने, शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरून त्यांना MSEB जो काही अन्याय करेल किंवा त्यांच्यावर अन्याय झाला तर पहिला वार आशाताई स्वतःवर घेईल. सत्तेचा विचार करणार नाही, शेतकऱ्यांचा विचार करायला सत्तेला भाग पाडेल.
तालुक्यातले.
आम्हीच ओरड केली आहे आणि इतकी मोठी अतिवृष्टी झाली असं आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदारांनीच सांगितलं की जुन्नर अलबेल आहे, बाकी सगळीकडे वाताहत आहे. आम्ही सांगितलं की अशी परिस्थिती नाही, आम्हाला नंतर बोलायला मिळालं नाही ना, आम्ही आधीच परिस्थिती मांडली इथली.
भाजप आणि शिंदे गटाची युती होणार.
वर काय होणार आहे ते मला माहीत नाही.
तुम्ही जुळवून घ्याल शिंदे गटाशी युती झाली तर?
नाही, मी जोपर्यंत पक्षाशी ज्या अजून म्हैस पाण्यात आहे, मोल बाहेर कशाला करायचे?
धन्यवाद.